नमस्कार मंडळी, मुलांच्या शाळेचा डबा. मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी छोटी सुट्टी आणि मोठ्या सुट्टीसाठी दोन वेगवेगळे पदार्थ करतोय. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट होतील. कधी कधी मुलांना भाजी, चपाती, पराठे वगैरे टिफिनला नको असतात, तेव्हा आपण हा कलरफुल टिफिन देऊ शकतो. इथे मी एक कप बेसन पीठ घेतलंय. कपमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून भरलंय. हे बेसन पीठ चाळून घ्यायचं. चाळून घेतलं म्हणजे बेसन पीठ हलकं फुलकं एअरी होतं आणि गाठी गुठळ्यासुद्धा मोडल्या जातात. इथे बेसन पीठ आहे म्हटल्यावर तुम्हाला वाटेल धिरडी, घावणं किंवा ढोकळा असेल, पण नाही, वेगळा पदार्थ आहे. एक कप बेसन पिठासाठी अर्धा लहान चमचा ओवा घालायचा, पाव चमचा हळद, मुलांच्या आवडीप्रमाणे लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून मध्यम थिक कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करायचं आहे. पोरिंग कन्सिस्टन्सी, कोटिंग कन्सिस्टन्सी म्हणतो अगदी त्याच पद्धतीने. एका वेळेला जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर बेसनाच्या गाठी गुठळ्या होतात आणि लंप फ्री बॅटर तयार होत नाही आणि मिश्रणसुद्धा पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालायचं. मला एक कप बेसन पिठासाठी थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप इतकं पाणी लागलं. बेसन पिठाच्या क्वालिटीनुसार एका दुसरा चमचा पाणी कमी जास्त लागू शकतं. या पद्धतीचं पोरिंग कन्सिस्टन्सीचं बॅटर मी इथे तयार करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर झाकून छोट्या सुट्टीचा डबा करेपर्यंत याला मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. इथे पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे आणि तूप हलकंसं गरम करायचं. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये मी एक कप रवा घालते. लहान आकाराच्या कपने घेतलाय म्हणजे अर्धा कप मापाचा हा कप आहे. एक कप रव्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून साजूक तूप घेतलंय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता हा रवा छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असतानाच ड्रायफ्रुट्सचे काप घालायचे म्हणजे रव्यासोबत चांगले भाजले जातील. एकसारखा रवा छान असा आपण एकसारखा मिक्स करत तांबूस होईपर्यंत भाजून घेऊया. एका बाजूला रवा भाजतोय तर दुसऱ्या बाजूला आपण दूध पाणी गरम करायला ठेवूया. ज्या कपने रवा घेतला त्याच कपने एक कप दूध आणि एक कप पाणी घेतलेलं आहे. याला मंद आचेवर गरम करायला ठेवू. एका बाजूला दूध पाणी गरम होतंय, दुसऱ्या बाजूला आपण रवा भाजून घेतोय. आपल्याला Sheera करायचा आहे. तुम्ही संपूर्ण दूध वापरलं किंवा संपूर्ण पाणी वापरलं तरीही चालेल. आता सकाळी काम लवकर व्हावं म्हणून रवा रात्री तुम्ही कोरडाच भाजून ठेवला आणि सकाळी थोडासा तुपावर परतला तर तुमचा भाजण्याचा वेळ वाचेल. रवा इथे पाहू शकतात मस्त तांबूस झालाय. गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये गरम केलेलं दूध पाणी घालायचं. रवा सुद्धा गरम आहे, दूध पाणी सुद्धा गरम आहे. गॅस जर मोठा ठेवला तर अंगावर उडण्याची शक्यता असते, म्हणून गॅस कमीच ठेवायचा. गरम गरम रव्यामध्ये गरम गरम दूध पाणी म्हणजे लिक्विड घातलं की रवा पटकन फुलतो, छान असं पाणी शोषून घेतो आणि Sheera चिकट होत नाही, मस्त मऊसूत होतो. एक चांगलं मिक्स करून घेतलं. अगदी अर्ध्या मिनिटात रव्याने सगळं पाणी शोषून घेतलं. झाकण ठेवून एक दीड मिनिटं वाफ काढायची म्हणजे रवा चांगला फुलला जातो. आता एक दीड मिनिटं वाफ काढल्यानंतर जितका रवा होता तितकीच साखर घालायची आहे. या कपने एक कप रवा होता तर मी एक कप साखर घातली आहे.
पाव चमचा वेलची पूड घालून सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. लगेच साखर विरघळली जाते. या पद्धतीने Sheera केला तर अगदी मऊसूत होतो. टिफिनमध्ये सुद्धा छान मऊ राहतो आणि जास्त तूपसुद्धा घातलं नाहीये, म्हणजे मुलांना तेलकट तेलकट वाटायला नको. चांगलं असं एकजीव करून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर वाफ काढू, म्हणजे मस्त रसरशीत मऊसूत आपला गोडाचा Sheera तयार होईल. छान असा आपला गोडाचा Sheera तयार झाला. गार झाला की मुलांच्या छोट्या सुट्टीच्या डब्यामध्ये आपण भरूया. जास्त प्रमाणात केला तर घरच्यांचा सकाळचा नाश्ता सुद्धा होतो. आठवड्यातनं एकदा गोडाचा Sheera नाश्त्याला खायला खूप छान वाटतो. आता आपला छोट्या सुट्टीचा डबा झालेला आहे. मोठ्या सुट्टीच्या डब्याचं मिश्रण आपण आधीच बनवलं. इथे थोड्याशा भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. तर मी अगदी थोडासा कोबी घेतलेला आहे. कोबी उभा लांब पातळ चिरून घ्यायचा. त्यानंतर शिमला मिरची सुद्धा आपल्याला उभी लांब पातळ चिरून घ्यायची आहे. सोबतच बीटरूट आहे, बीटचे काप सुद्धा अगदी उभे उभे आणि पातळ करून घ्यायचे. त्यानंतर एक टोमॅटोचे पातळ काप करून घ्यायचे आणि कांदा सुद्धा. इथे सर्व भाज्या मी उभ्या लांब पातळ चिरल्या. तुम्ही हवं तर चौकोनी बारीक चिरून घेतल्या तरीही चालेल. या चिरलेल्या भाज्या एका प्लेटमध्ये काढून व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या आहे. कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. यामध्ये कुठलेच मसाले वगैरे घालायचे नाहीये. उभे चिरणार असाल तर अगदी पातळ चिरा आणि असं नसेल जमणार तर बारीक बारीक चौकोनी चिरून घेतलं तरीही चालेल. मिश्रण आपलं तयार आहे. हे वरचं स्टफिंग सुद्धा तयार आहे. आपण लगेच पुडला sandwich तयार करून घेऊया. तर बेसन पुडला sandwich करण्यासाठी इथे मी आज व्हाईट ब्रेड वापरते. पंधरा दिवसातनं वगैरे एखाद वेळेस आपण मुलांना देऊ शकतो, पण व्हाईट ब्रेड वापरायचे नसेल तर तुम्ही ब्राऊन ब्रेड, मल्टीग्रेन ब्रेड वापरू शकतात किंवा फुलका चपाती वापरली तरीही चालेल. आता जे सुरुवातीला बेसनचं मिश्रण केलं होतं त्यामध्ये एक ब्रेड स्लाइस व्यवस्थित डीप करायची. दोन्ही बाजूने बेसन व्यवस्थित कोट झालाय. तवा गरम झाला, तव्यावर मी तूप घातलेलं आहे. तूप, बटर, तेल काहीही घालू शकतो. त्यामध्ये एक ब्रेड स्लाइस कोट केलेली त्यावर ठेवायची. गॅस सध्या मी मध्यम ठेवलेला आहे. दुसरी ब्रेड स्लाइस सुद्धा या पद्धतीने अशी कोट करून घ्यायची. आपण तयार केलेल्या साहित्यामध्ये दोन पुडला sandwich होतात, म्हणजे चार ब्रेडचे आपण या पद्धतीने करू शकतो. इतक्या साहित्यामध्ये दोन जणांचा नाश्ता व्यवस्थित होतो. मुलांचा टिफिन म्हणाल तर दोन मुलांचा टिफिन आपण यामध्ये देऊ शकतो, कारण पोटभरीचे आणि हेवी आहे. आता दोन ब्रेड स्लाइस एकाला एक चिटकून आपण ठेवल्या. वरतून सुद्धा एकदा बेसनाचा हात फिरवायचा, म्हणजे ते व्यवस्थित चिकटले जातात. आता वरची बाजू ओलीच आहे तेव्हा आपण तयार करून घेतलेल्या भाज्या यामध्ये घालायच्या. भरपूर भाज्या घालायच्या. वरतून मीठ आणि थोडासा मी कांदा लसूण मसाला घालते. याऐवजी साधी चटणी घातली तरीही चालेल. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि खालच्या बाजूने चांगलं हे भाजून घ्यायचंय. भाजतंय तोपर्यंत आपण वरतून हलकंसं चमच्याने याला दाबून द्यायचं, म्हणजे भाज्या व्यवस्थित चिकटल्या जातात, त्यासोबत इंटॅक्ट राहतात.
आता खालच्या बाजूने एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर भाजलं. आता अलगद आपल्याला हे सराट्याच्या मदतीने उलटून घ्यायचं आहे, उलटण्याच्या मदतीने. कडेने तुम्ही आवडीप्रमाणे तेल, तूप, बटर काहीही सोडू शकतात. इथे मी मेल्ट केलेलं तूप वापरते आणि मध्यम आचेवरच आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना वरतून थोडा थोडा दाब द्यायचा, म्हणजे आतपर्यंत चांगलं भाजलं जातं. तवा मोठा असेल तर एकाच्या बाजूला एक तुम्ही चार ब्रेडसुद्धा ठेवू शकतात. आता खालच्या बाजूने सुद्धा दोन तीन मिनटं भाजलं, परत एकदा उलटून घ्यायचं आणि मस्त असं उलटलं जातंय, कलरफुल दिसतंय, पण मी अजून थोडं खरपूस करणार आहे. परत अजून एक दोन मिनटं खालच्या बाजूने भाजलं की परत एकदा आपण उलटून घेऊया आणि परत एकदा भाजून घेऊया. म्हणजे दोन तीन वेळा मी उलटून पलटून घेतलं म्हणजे बेसन आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जातं. तुम्ही इथे गव्हाचा ब्रेड वापरला तर अजून हेल्दी होईल किंवा मग फुलका चपाती तुम्ही डायरेक्ट इथे वापरू शकता. छान असं खरपूस भाजून घेतलंय. आता दोन ब्रेडच्या मध्ये आपण कट देऊया आणि एकावर एक ठेवून घ्यायचे आणि सर्विंगसाठी काढून घ्यायचे. हलकेसे गार झाले की कट करायचे आणि थोडे गार झाले की मग आपण टिफिनमध्ये हे पुडला सँडविच ठेवू शकतो. मुलांना खायला हे फार आवडतात. हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचपसोबत देऊ शकतात. पंधरा दिवसातनं एखाद वेळा आपण यामध्ये देऊ शकतो. तर हलके गार झाले की आपण टिफिन पॅक करूया. तर आपले पुडला सँडविच मोठ्या सुट्टीच्या डब्यासाठी तयार आहे. पोटभरीचं आहे कारण भाज्या आहे, बेसन आहे आणि छोट्या सुट्टीच्या डब्यासाठी आपण मौसूद गोडाचा Sheera केलेला आहे. इथे मी हिरवी चटणी देते, तुम्ही टोमॅटो केचप दिलं तरीही चालेल. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी हा हे पुडला सँडविच आणि Sheera नक्की करून पहा, मुलांना खूप आवडेल. याआधीही टिफिनच्या रेसिपी भरपूर शेअर करते. tiffin recipes किंवा शाळेचा डब्बा म्हणून प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की पहा. आजची ही कलरफुल आणि चमचमीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबत बेल आयकॉन प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे लगेच रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.